कन्यारास दिनांक 22 व 23 हे दोनही दिवस कोणतेही काम करताना त्यामध्ये अडथळा येणार आहे असे गृहीत धरूनच चाला. त्यामुळे तुमची चिडचिड होणार नाही याची पूर्ण काळजी घ्या. मात्र एक गोष्ट लक्षात ठेवा, तांत्रिक अडचणी ह्या अचानक येऊ शकतात. यासाठी कितीही पर्याय केला तरी त्या अडचणी दूर करण्यासाठी तुम्हाला स्वतःलाच प्रयत्न करावे लागतील. तेव्हा त्या ठिकाणी शॉर्टकट मारू नका. एखाद्या गोष्टीला उशीर होणार आहे असे गृहीत धरून चालल्यास त्रास कमी होईल. संयम ठेवून काम करा, म्हणजे त्रास कमी झाल्यामुळे तुमचं आरोग्य चांगले राहील. बाकी दिवसांचा कालावधी चांगला असेल. व्यवसायात लाभदायक परिस्थिती निर्माण होणार आहे. नोकरदार वर्गाच्या कामकाजात पारदर्शकता येईल. खर्च जपून करा. राजकीय क्षेत्रात जबाबदारीचे काम उद्यावर न ढकलता आजच केलेले बरे अशी परिस्थिती निर्माण होणार आहे. मित्रमैत्रिणींसाठी वेळ द्यावा लागेल. कुटुंबाच्या गरजा पूर्ण करण्यासाठी ओढाताण होईल. जोडीदाराची मात्र मदत घेतल्यास त्याप्रमाणे योग्य कामात त्यांनी सहकार्य केल्यामुळे कौटुंबिक जबाबदाऱ्या पूर्ण करू शकाल. स्वतःचे आरोग्य जपा. कन्या राशीसाठी शुभ दिनांक आहे दिनांक 20 आणि 21 मार्च.